नमस्कार, Rajay's Recipes आज आपण एक वेगळ्या प्रकारचं सूप करणार आहोत, कॅरेट सूप. हवा छान आहे, पावसाळी हवा आहे, मस्त जरा गार वातावरण आहे. कॅरेट सूप घ्यायला खूप छान वाटतं. त्याचे इन्ग्रेडियंट्स अगदी कमी आहेत पण टेस्ट अतिशय छान लागते. कशी करायची, हे सूप कसं करायचं ते आपण आता किचनमध्ये जाऊन बघूया. गाजराचं सूप करण्यासाठी मी इथं तीन गाजरं घेतली आहेत, तासून घेतली ती सालं काढून घेतली, अर्धा इंच आलं तुकडे करून घेतले, एक लहान कांदा स्लाइस करून घेतलाय, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि लिंबाचा रस. हे आहेत मिक्स हर्ब्स, काळी मिरी पावडर, लोणी आणि मीठ. आता हे सर्व साहित्य घेऊन आपण गाजराचं सूप तयार करणार आहोत. कुकर तापवून घेतलाय, त्यामध्ये एक मोठा चमचा लोणी घातलाय. गॅस थोडासा मोठा करायचा आहे. या गाजराचे मी तुकडे करून घेतलेत, लोणी वितळलेलं आहे. हा स्लाइस केलेला कांदा आपल्याला त्यात परतून घ्यायचा आहे आणि हे आल्याचे तुकडे पण घालायचे. कांदा आपल्याला गुलाबी करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा घालून गुलाबी रंग आला की मग गाजर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं, पाणी घालून त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. अतिशय टेस्टी लागते हे सूप. कांदा गुलाबी झालाय तर गाजराचे तुकडे घालतो. तर ते साधारण दोन मोठे बाउल सूप होतं आणि कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करता येते. अगदी चवीपुरतं मीठ घालायचंय. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केल्यानंतर मिठाची आपल्याला टेस्ट वाढवता येते. गॅस बारीक करायचा आहे आणि हे सर्व मिश्रण बुडेल इतपत पाणी घालायचं. आणि ह्याच्या तीन शिट्ट्या आपण करून घेऊयात. लोण्यावर परतलेला गाजर, कांदा आणि आलं यांचं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे, ते आपण आता गाळून घेऊया.
आणि हे मिश्रण मिक्सरवर बारीक करून घेऊया. गाजर, कांदा आणि आलं याचं मिश्रण थंड झालेलं आहे, त्याला छान बटरी टेस्ट आली आहे. ते आपण आता या कुकरमध्ये, छोट्या कुकरमध्ये काढून घेऊया. त्याच कुकरमध्ये केलं की त्याचं राहिलेलं जे बटर असतं आतमध्ये ते पण सगळं वापरलं जातं. त्यातला एकही पदार्थ वाया जात नाही. हे जे पाणी आपण बाजूला काढलं होतं तेही त्यामध्ये घालायचं. सगळा अर्क त्यामध्ये आहे. त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, कितपत घट्ट पाहिजे आपल्याला ते. थोडंसं अजून पातळ चालेल. थोडंसं पाणी घालायचं. वा, कन्सिस्टन्सी सुंदर आली. आणि थोडा गाजराचा तुकडा अगदी एखादा राहिला तरी काही बिघडत नाही, ते शिजलेलंच असतं. त्यामध्ये मिक्स हर्ब्स घालायचे, थोडी काळी मिरी. मिक्स हर्ब्समध्ये सुद्धा काळी मिरी असते, त्या अंदाजाने काळी मिरी घालायची. पाणी आपण ॲड केलं आहे त्यामुळे मीठ थोडंसं लागेल, अगदी थोडं. चवीपुरती थोडी साखर, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते. आणि उकळी येऊन गरम झालं ते चांगलं की मग लिंबू पिळायचं, ते फार आंबट होत नाही. वा, रंग त्याला अगदी सुंदर आलाय, कन्सिस्टन्सी पण छान आहे, फार घट्टही नाही फार पातळही नाही. मिठाची टेस्ट मात्र बघायची एकदा, तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडी थोडंसं लोणी घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही. वा, अप्रतिम टेस्ट आली आहे. एक उकळी आली की त्याच्यावर अर्ध लिंबू पिळले, अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी, फार आंबट करायचं नाही. आपलं सूप सर्व करण्यासाठी तयार आहे. कोथिंबीरीने गार्निश करायचं.
त्याला चांगली उकळी आलेली आहे, बंद करून घ्यायचं. फार घट्ट करायचं नाहीये ते. सूप गरमागरमच सर्व करायचं, फार सुंदर लागतं, अगदी वेगळी टेस्ट आहे. रात्रीच्या जेवणाआधी घेतलं आणि थोडीशी एखादी डिश घेतली खायला की आपलं जेवण पूर्ण. करून बघा, अतिशय सुंदर सूप लागतं हे. गाजराचं सुंदर गरम गरम सूप अतिशय टेस्टी झाले, वेगळ्या प्रकारे आणि चवही त्याची अनकॉमन आहे. त्यातली बटरी टेस्ट जी असते ती बाकी सगळ्याला एनहान्स करते. करून बघा.